नमस्कार, मी डॉक्टर रोहन विश्वास काळे. गेल्या 25 दिवसांमध्ये या धाडस ट्रेनिंग सेंटरमध्ये कसा घडलो हे आज तुम्हाला सांगणार आहे. अहो, ज्यावेळी मी या ठिकाणी प्रवेश घेतलो होतो त्याच्या अगोदर माझ्यामध्ये या भाषणाविषयी काहीच काहीच गोष्टी नव्हत्या. या भाषणाचं मला काहीच माहिती नव्हतं. माझा आवाज खूप दबलेला होता. मी मित्रांसमोर बोलायचो तर त्यावेळेस माझा आवाजच निघायचा नव्हता. शाळेमध्ये भाषण करायला जायचो त्यावेळेस स्टेजवरती गेल्यानंतर माझे हातात थरथर कापायचे, पाय लटलट कापायचे. स्टेजवरती जाण्याच्या अगोदर एवढंच वाटायचं, आता काय बोलायचं, आता मित्रांना कसं वाटल, आता मला आठवल का नाही. त्यावेळी माझं एकच काम होतं, शिक्षकांकडून पेज घ्यायचं, लिहून घ्यायचं, पाठ करायचं आणि दुसऱ्या दिवशी जाऊन भाषण करायचं. एवढंच मी गेले शाळेमध्ये करायचो. पण हेच भाषण नाहीये हे मला धाडस ट्रेनिंग सेंटरमध्ये आल्यानंतर कळालं. ज्यावेळी मी ठरवलं की आपल्याला भाषण शिकायचंच आहे, आपल्याला बोलायला शिकायचंच आहे, त्यावेळेस मी धाडस ट्रेनिंग सेंटरमध्ये प्रवेश घेतला. त्यावेळी या ठिकाणी आल्यानंतर मला असं वाटलं, सर देखील चार पानं देतील, भाषण पाठ करायला होतील, रोजच ते पाठ करून घेतील. पण मित्रांनो, ते या ठिकाणी झालं नाही. पण वास्तव असं आहे, या ठिकाणी सरांनी बेसिक पासून पाया अगोदर मजबूत केला. सर्वप्रथम माझा आवाज त्यांनी बाहेर काढला. जेवढा माझ्यामध्ये आवाज आहे तो आवाज त्यांनी माझा बाहेर काढला आणि त्या आवाजावर माझ्या टोनिंग दिली. त्यांनी मला हावभाव करायला शिकवले, हातवारे करायला शिकवले. या सर्व गोष्टी केल्यानंतर माझा पाया मित्रांनो मजबूत झाला. माझा पाया मजबूत झाल्यानंतर त्यांनी मला हळूहळू भाषणांकडे नेलं, मला सरपंच केलं, मला आमदार केलं. अहो एवढंच नाही, मला खासदार देखील त्यांनी केलं. एवढ्या सर्व गोष्टी केल्यानंतर माझा पाया मजबूत झाला. मी भाषण करायला शिकलो, माझा आवाज निघू लागला, माझ्या आवाजावरती टोनिंग बसली. मग हळूहळू मी भाषणाकडे वाटचाल केलो. सरांनी मला वेगवेगळ्या विषयावरती बोलायला शिकवलं, मला भाषणं करायला शिकवली. एवढंच नाही, या ठिकाणी आल्यानंतर सर्वात महत्त्वाचं जे मला वाटलं ते म्हणजे एकही कागद न घेता, एकही पान न घेता तुम्ही 5 ते 10 मिनिट बोलायला शिकू शकता. हे सर्वात मोठी गोष्ट मित्रांनो आहे. आज आपण पाहायला गेलं तर जास्तीत जास्त लोक बोलायला त्यांना येत नाही, त्यांना काय बोलावं हे समजतच नाही. पण ते या धाडस ट्रेनिंग सेंटरमध्ये आल्यानंतर मला ते महत्त्वाचं शिकायला भेटलं. आज एकही कागद न घेता मी 5 ते 10 मिनिट आज या ठिकाणी बोलू शकत आहे. याचं सर्वात मोठं कारण म्हणजे आपले माननीय श्याम सर लवांडे सर. सरांनी मला माझ्यामध्ये ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी त्यांनी बाहेर काढल्या. मला काय माहिती आहे, किती मला येतं आणि मी काय काय शिकलं पाहिजे या गोष्टींचं त्यांनी मला भरपूर ज्ञान दिलं आणि मला धाडसाने त्यांनी बोलायला शिकवलं. आज मी या ठिकाणी तुमच्या समोर धाडसाने ठामपणे बोलू शकत आहे. याचं सर्व श्रेय ते जातं म्हणजे माननीय श्याम सर लवांडे सरांना जातं.
सरांनी अगदी कष्टाने, म्हणजे पूर्णपणे त्यांचं 100% देऊन आम्हाला धाडसाने बोलायला शिकवलं. आमच्यामध्ये असलेलं संपूर्ण ज्ञान त्यांनी बाहेर काढलं आणि त्यांच्यामध्ये असलेली सर्व भाषणाची माहिती आम्हाला देऊन आज त्यांनी आम्हाला या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. मित्रांनो, आज यापूर्वी ज्या वेळेस मी बाहेर कुठेही जात होतो त्यावेळेस मला धाडसाने बोलायला येत नव्हतं. मग आज ज्यावेळी मी बाहेर जात असतो, शाळेमध्ये माझा सत्कार होतो, ट्युशनमध्ये माझा सत्कार होतो, त्यावेळेस मी ठामपणे बोलू शकतो. त्या ठिकाणी मी ठामपणे, बिनधास्तपणे, न घाबरता, एकही कागद न घेता त्या ठिकाणी बोलू शकतो. मित्रांनो, आज समाजामध्ये कुठेही गेलं तरी, कुठेही मी गावातील शाळा असो, गावात माझ्या सत्कार ठेवण्यात आले, त्या त्या ठिकाणी मी बिनधास्तपणे बोलू शकलो. याचं कारण म्हणजे माननीय श्री श्याम सर लवांडे आहेत. सरांनी या सर्व आम्हाला गोष्टी शिकवल्या, धाडसाने बोलायला शिकवलं. या सर्व गोष्टी शिकल्यानंतर समाजामध्ये आपलं जर अस्तित्व निर्माण करायचं असेल, जर समाजामध्ये काहीतरी आपल्याला आपलं अस्तित्व मांडायचं असेल, तर आपल्याला बिनधास्तपणे धाडसाने बोलायला आलंच पाहिजे मित्रांनो. त्याशिवाय तुम्ही या गोष्टी करू शकणार नाहीत. या ठिकाणी मी एकटाच नाही, तर मी माझ्या भावासोबत, माझ्या आईसोबत आम्ही तिघांनीही एकदाच प्रवेश घेतला आणि आज आम्ही तिघही धाडसाने बोलू शकत आहोत, याचा मला खूप मोठा अभिमान होतो आहे. मित्रांनो, आज आम्ही तिघही धाडसाने बोलत आहोत. कुठेही कार्यक्रम असो, आई देखील कुठेही कार्यक्रम असो, शाळेमध्ये असो, धाडसाने ती बोलायला शिकली आहे. याचं कारण म्हणजे माननीय श्याम सर लवांडे सर. आज तुम्हाला जर समाजामध्ये अस्तित्व तुमचं निर्माण करायचं असेल, तुम्हाला समाजामध्ये धाडसाने बोलायचं असेल, तर तुम्हाला माझी एवढी विनंती आहे की तुम्ही आजच धाडस ट्रेनिंग सेंटरमध्ये प्रवेश निश्चित करा आणि धाडसाने मित्रांनो बोलायला शिका. कुणालाही घाबरू नका आणि धाडसाने बोलून आपल्या समाजामध्ये अस्तित्व निर्माण करा. एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.